नमस्कार मित्रांनो, आज 4 सप्टेंबर संभाजीनगर विभागातील धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. संभाजीनगर विभागातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे, तसेच किती क्युसेक्सने धरणामध्ये पाणी जमा होत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फॉर्मेशन हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. 1. जायकवाडी प्रकल्प. जायकवाडी प्रकल्प सद्यस्थितीला 92.10% इतका भरलेला आहे. 2. निम्न दुधना प्रकल्प. निम्न दुधना प्रकल्प सद्यस्थितीला 72.03% इतका भरलेला आहे. 3. येलदरी प्रकल्प. येलदरी प्रकल्पातील पाणीसाठा 64.73% इतका आहे. 4. सिद्धेश्वर प्रकल्प. सिद्धेश्वर प्रकल्पातील पाणीसाठा 99.43% इतका आहे. 5. माजलगाव प्रकल्प. माजलगाव प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 25.32% इतका आहे. 6. मांजरा प्रकल्प. मांजरा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 68.17% इतका आहे. 7. पैनगंगा प्रकल्प. पैनगंगा प्रकल्पातील पाणीसाठा 92.57% इतका आहे. 8. मानार प्रकल्प. मानार प्रकल्प सद्यस्थितीला 100% इतका भरलेला आहे. 9. निम्न तेरणा प्रकल्प. निम्न तेरणा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 66.42% इतका आहे. 10. विष्णुपुरी प्रकल्प. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 71.65% इतका आहे. 11. सीना कोळेगाव प्रकल्प. सीना कोळेगाव प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 31.14% इतका आहे. संभाजीनगर विभागातील धरणाबाबत अपडेट पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फॉर्मेशन हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर.